DEVRAJ NEWS, जनतेचा आवाज जनतेसाठी. देवराज न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ व पर्यावरण व वातावरणीय बदल विभाग, महाराष्ट्र शासन आयोजित “कार्तिकीची वारी पंढरीच्या दारी” या पर्यावरणविषयक जनजागृती उपक्रमाचा समारोप सोहळा अत्यंत दिमाखात पार पडला. या सोहळ्यासाठी राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री मानश्री एकनाथजी शिंदे साहेबांची प्रमुख उपस्थिती लाभली. या सोहळ्यात पर्यावरण जागरूकतेसाठी महाराष्ट्राच्या पारंपरिक लोककलांच्या माध्यमातून पर्यावरण संवर्धनाचा संदेश देण्यात आला. श्रीमती मानसी बडवे यांनी कीर्तन, श्री योगेश चिकटगावकर यांनी भारुड, तर शाहीर प्रवीण जाधव यांनी पर्यावरणाचा पोवाडा सादर केला. आपल्या संबोधनातून शिंदे साहेबांनी पर्यावरण आणि विकासाचे संतुलन साधण्याबद्दल आणि सर्वांना पर्यावरण संवर्धनासाठी काम करण्याबद्दल आवाहन केले. त्याचबरोबरीने महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ प्रदूषण नियंत्रणासाठी उत्कृष्ट काम करीत आहे. राज्यभर करण्यात येणारी एक लाख हेक्टर बांबू लागवड आणि असे अनेक उपक्रम सातत्याने सुरू असलेले मंडळाचे अनेक प्रयत्न कौतुकास्पद असल्याचे साहेबांनी सांगितले. एमपीसीबीचे जनसंपर्क अधिकारी संजय भुस्कुटेजी यांनी संपूर्ण सोहळ्याचे अतिशय सुंदर निवेदन केले. या सोहळ्यासाठी मंत्री भरत गोगावलेजी, मंत्री जयकुमार गोरेजी, राज्यमंत्री योगेश कदमजी, माजी कॅबिनेट मंत्री तानाजी सावंतजी, आमदार समाधान औताडेजी, आमदार राजू खरेजी, मंडळाचे सदस्य सचिव एम देवेंद्र सिंहजी, तसेच महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि पर्यावरण व वातावरणीय बदल विभाग, महाराष्ट्र शासनाचे इतर पदाधिकारी, मान्यवर, वारकरी संप्रदायातील प्रमुख मंडळी, इतर वरिष्ठ अधिकारी आणि बहुसंख्येने वारकरी बांधव उपस्थित होते.
DEVRAJ NEWS, Chandwad.